रामराम शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर मुळे आपल्या सर्वांचं Baliraja यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. तर शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम 2023च्या उर्वरित 75% पीक विम्याच्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट म्हणजे बहुतांश शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये खरीप हंगाम 2023चा 25% असेल किंवा 75% असेल हा पीक विमा वाटप झाला होता, पण बहुतांश शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये अद्यापही पीक विम्याचे पैसे बाकी होते. त्या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी एक अत्यंत आनंदाची बातमी आहे म्हणजे की महाराष्ट्र राज्याच्या विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी पार पडली आहे आणि पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस सरकार पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये आले. देवेंद्र फडणवीस महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री झाले. तर शेतकरी बांधवांनो, खरीप हंगाम 2023चा जर विचार केला तर आपण बहुतांश शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 75% पीक विम्याचं वाटप अद्यापही झालेलं नव्हतं, तर ते वाटप आता नव्यानं सुरू झालेलं आहे. तर शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये डिसेंबर अखेरीस संपूर्ण वाटप पूर्ण होणार आहे खरीप हंगाम 2023च्या पीक विम्याचं. तर शेतकरी बांधवांनो, सध्या 9 विमा कंपनीच्या माध्यमातून पीक विम्याचं वाटप सुरू आहे. तर त्या 9 विमा कंपन्या कोणत्या आहेत, तर कोण्या जिल्ह्यामध्ये कोण्या विमा कंपनीच्या माध्यमातून उर्वरित 75% पीक विमा खरीप हंगाम 2023च्या वाटप सुरू आहे, त्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण अपडेट आपण पुढच्या 4 ते 5 मिनिटाच्या माध्यमातून आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या चॅनलच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, खरीप हंगाम 2023चा विचार केला तर खरीप हंगाम 2023मध्ये बहुतांश शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 25% असेल किंवा 75% असेल पीक विम्याचं वाटप झालेलं होतं, पण बहुतांश शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये अद्यापही 25% असेल किंवा 75% पीक विम्याचं वाटप म्हणजे बहुतांश शेतकरी बांधवांना अद्यापही पीक विम्याचा एकही रुपया मिळाला नव्हता. तर ते वाटप आता नव्याने एकदा सुरू झाले. डिसेंबर अखेरीस सर्वच्या सर्व राज्यातील सर्व 34 जिल्ह्यातील सर्वच्या सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये, ज्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये अद्यापही पीक विम्याचा एकही रुपया आला नव्हता, त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विम्याचे पैसे जमा होणार आहेत. तर शेतकरी बांधवांनो, पहिली विमा कंपनी आपण पाहण्याचा प्रयत्न करूया. ओरिएंटल जनरल इन्शुरन्स कंपनी लिमिटेडच्या माध्यमातून अहमदनगर म्हणजेच अहिल्यानगर, नाशिक, चंद्रपूर, सोलापूर, जळगाव, सातारा तर या जिल्ह्यामध्ये 1039 कोटी रुपयाच्या उर्वरित 75% पीक विम्याचं वाटप सुरू झालेलं आहे. डिसेंबर अखेरीस सर्वच्या सर्व वाटप शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये होणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, आपण या जिल्ह्यातील शेतकरी बांधव असतील तर आपण आपले बँक खाते तपासून पाहू शकता. उर्वरित 75% पीक विम्याचं वाटप सुरू झालेलं आहे. तर ते शेतकरी बांधवांनो, त्यानंतरची दुसरी महत्त्वाची company ICICI Lombard general insurance company limited. तर या विमा कंपनीच्या माध्यमातून परभणी, वर्धा, नागपूर तर या जिल्ह्यामध्ये 222 कोटी 61 लाख रुपयाचा उर्वरित 75% पीक विम्याचं वाटप पुन्हा एकदा नव्यानं सुरू झालं आहे. खरीप हंगाम 2023मध्ये जो उर्वरित पीक विमा राहिला होता त्या पीक विम्याचं वाटप पुन्हा एकदा नव्यानं सुरू झालं आहे. तर आपण या जिल्ह्यातील शेतकरी बांधव असतील तर आपण आपले बँक खाते तपासून पाहू शकता. उर्वरित 75% पीक विम्याचं वाटप पुन्हा एकदा नव्यानं सुरू झालं आहे. तर शेतकरी बांधवांनो, त्यानंतरची तिसरी महत्त्वाची company universal Tokio general insurance company limited.
तर या विमा कंपनीच्या माध्यमातून जालना, गोंदिया, कोल्हापूर तर या जिल्ह्यासाठी 350 कोटी 51 लाख रुपयाच्या उर्वरित 75% पीक विम्याचं वाटप पुन्हा एकदा नव्यानं सुरू झालं आहे. तर शेतकरी बांधव, आपण या जिल्ह्यातील शेतकरी बांधव असतील तर आपल्याला खरीप हंगाम 2023मध्ये आपण पीक विमा भरताळी कोणत्या बँकेचं पासबुक दिलं होतं ते आपण एकदा बघून घ्यावं आणि बँक खातं तपासून पाहू शकता, कारण की उर्वरित 75% पीक विम्याचं वाटप पुन्हा एकदा नव्यानं सुरू झालं आहे. शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 31 डिसेंबरपर्यंत पूर्णच्या पूर्ण उर्वरित 75% पीक विमा खरीप हंगाम 2023चा वाटप पूर्ण होणार आहे. तर शेतकरी बांधवांना, त्यानंतरची चौथी महत्त्वाची कंपनी पाहण्याचा प्रयत्न करूया आपण. तर Cholamandal MS general insurance company limited. तर या विमा कंपनीच्या माध्यमातून प्रामुख्याने एकच जिल्ह्यामध्ये वाटप चालू आहे, ते म्हणजे छत्रपती संभाजीनगर. तर छत्रपती संभाजीनगरमध्ये 180 कोटी रुपयाच्या उर्वरित 75% पीक विम्याचं वाटप पुन्हा एकदा नव्याने सुरू आहे. तर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकरी बांधव जर आमचे व्हिडिओ बघत असतील तर आपण आपले बँक खाते तपासून पाहू शकता. उर्वरित 75% पीक विमा खरीप हंगाम 2023चा वाटप पुन्हा एकदा नव्याने सुरू आहे. तर त्यानंतरची कंपनी भारतीय कृषी विमा कंपनीच्या माध्यमातून वाशिम, बुलढाणा, सांगली, बीड, नंदुरबार तर या जिल्ह्यासाठी 1090 कोटी रुपयाच्या 1090 कोटी 79 लाख रुपयाच्या उर्वरित 75% पीक विम्याचं वाटप पुन्हा एकदा नव्यानं सुरू झालं आहे आणि 31 डिसेंबरपर्यंत शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये उर्वरित 75% पीक विम्याचं वाटप पूर्ण होणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, त्यानंतरची सहावी महत्त्वाची company HDFC Ergo general insurance company limited. तर या विमा कंपनीच्या माध्यमातून हिंगोली, अकोला, धुळे, पुणे, धाराशिव तर या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 884 कोटी 49 लाख रुपयाचं HDFC Ergo general insurance company लिमिटेडच्या माध्यमातून पुन्हा एकदा 75%च्या उर्वरित 75% पीक विमा खरीप हंगाम 2023चा वाटप पुन्हा एकदा नव्यानं सुरू झालेलं आहे. तर त्यानंतरची सातवी महत्त्वाची company SBI life general insurance company. तर या विमा कंपनीच्या माध्यमातून लातूर जिल्ह्यासाठी प्रामुख्यानं 60 महसूल मंडळासाठी 51 कोटी 20 लाख रुपयाचा उर्वरित 75% पीक विमा खरीप हंगाम 2023चं वाटप पुन्हा एकदा नव्यानं सुरू झालेलं आहे. तर लातूर जिल्ह्यातील शेतकरी बांधव आमचा व्हिडिओ बघत असतील तर आपण आपले बँक खाते तपासून पाहू शकता. उर्वरित 75% पीक विम्याचं वाटप पुन्हा एकदा नव्यानं सुरू झालं आहे. तर शेतकरी बांधवांनो, त्यानंतरची आठवी विमा company United India general insurance company limited. तर या विमा कंपनीच्या माध्यमातून नांदेड, ठाणे, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी 351 कोटी 13 लाख रुपयाच्या उर्वरित 75% पीक विम्याचं वाटप पुन्हा एकदा नव्याने सुरू झालं आहे. तर हा 75% पीक विमा खरीप हंगाम 2023चा आहे. तर नांदेड, ठाणे, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील शेतकरी बांधव आमचा व्हिडिओ बघत असतील तर आपण आपले बँक खाते तपासून पाहू शकता. उर्वरित 75% पीक विम्याचं वाटप पुन्हा एकदा नव्याने सुरू झालं आहे. तर त्यानंतर जी शेवटची महत्त्वाची अशी company Reliance general insurance company limited. तर या विमा कंपनीच्या माध्यमातून यवतमाळ, अमरावती, गडचिरोली या जिल्ह्यासाठी प्रामुख्याने 451 कोटी रुपयाच्या उर्वरित 75% पीक विम्याचं वाटप पुन्हा एकदा नव्याने सुरू झालेलं आहे. तर शेतकरी बांधव, खरीप हंगाम 2023च्या 2023चा हा पीक विमा आहे. तर यवतमाळ, अमरावती, गडचिरोली जिल्ह्यातील शेतकरी बांधव आमचा व्हिडिओ बघत असतील तर आपण आपले बँक खाते तपासून पाहू शकता. खरीप हंगाम 2023मध्ये आपण पीक विमा भरताळी कोणत्या बँकेचं पासबुक दिलं, त्या बँकेमध्ये आपला उर्वरित 75% पीक विमा जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, हे होतं नवविमा कंपनीच्या माध्यमातून खरीप हंगाम 2023च्या उर्वरित 75% पीक विम्याच्या वाटपाच्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट. ते अपडेट आम्ही आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत सांगण्याचा प्रयत्न केला. तर हे अपडेट आपल्याला कसं वाटलं ते आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवावं व तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. चला तर शेतकरी बांधवांनो, तुर्तास इथं थांबतो, तुमची रजा घेतो, तोपर्यंत धन्यवाद.